यानंतर ज्यांच्या विनंतीस मान देत लोकनेते कर्मवीर मासा कन्नमवार शतकोत्तर रौप्य महोत्सवी सोहळा समितीच्या वतीनेही माननीय मुख्यमंत्री महोदयांचं माननीय किशोर भाऊ जोरगेवार यांच्यातर्फे माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करत आहोत. शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन आपण त्यांचं स्वागत करतोय.
एक समितीकडून करायचं आहे आम्हाला.
यानंतर ज्यांच्या विनंतीस मान देत लोकनेते कर्मवीर मासा कन्नमवार शतकोत्तर रौप्य महोत्सवी सोहळा समितीच्या वतीनेही.